बुलेटिनची सुरुवात करणार आहोत कालच्या भीषण बातमीनं, कारण गुजरातमधील राजकोटमधील टीआरपी गेम झोनमध्ये शनिवारी संध्याकाळी भीषण आग लागल्यामुळे मोठी दुर्घटना घडली. यामध्ये अठ्ठावीसहून अधिक जणांचा होरपळून मृत्यू झालाय. तर टीआरपी मॉलमधील गेम झोनमध्ये शेडच्या वेल्डिंगच्या कामादरम्यान आग लागलेली असून या दरम्यान एक धक्कादायक माहिती देखील समोर आली आहे. ती म्हणजे गेम झोनमध्ये पेट्रोल आणि डिझेलचा अवैधरित्या साठा केल्याचं समोर आलंय. तर मग गेम झोनचं एंट्री आणि एक्झिट गेट हा एकच असल्यामुळे बाहेर पडण्यात अडचणीचा सामना करावा लागलाय. वीकेंड योजनेमुळे गेम झोनमुळे या मोठ्या संख्येनं या गेम झोनमध्ये लोक उपस्थित होती. या गेम झोनकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नसल्याचं प्राथमिक तपासात समोर आलंय. तर या गेम झोनवर पोलीस विभागासोबतच जिल्हाधिकारी आणि महापालिकेकडून सुद्धा आता कारवाई केली जाणार आहे.
Rajkot के इतिहास में ऐसा पहली बार हुआ है कि ये गेम जोन में आज आग आग लगने की वजह से आज बहुत गंभीर लोगों की, बच्चों की जान गंवाई है और अभी फायर ब्रिगेड की टीम ज़्यादा से ज़्यादा लोगों को रेस्क्यू कर सके और ज़्यादा से ज़्यादा लोगों को बचा सके।